हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to new blog guys. So guys, मी त्र्यंबकेश्वरला चाललेली आहे आणि हा माझा आजचा गेटअप आहे. मस्त साडी घातलेली आहे मी. सो गाईज, लग्न पण आहे आणि त्र्यंबकला चाललो आहोत, तर तिथे आमची म्हाळसा देवी माता आहे, तर त्यांचे दर्शन करणार आहोत आम्ही. तर तुम्हाला मी दाखवते म्हाळसा देवीचं मंदिर.
आम्ही बघा आता लिफ्टमध्ये आलेलो आहोत.
तुम्हाला
हाय. सो गाईज, आता आम्ही त्र्यंबकेश्वरला चाललेलो आहोत. तर आम्ही म्हाळसा देवीचं पण दर्शन करणार आहोत आणि लग्न पण एक आहे, ते पण अटेंड करणार आहे. तुम्हाला मी तिकडचं दाखवते मंदिर कसं आहे. तर चला. त्र्यंबकेश्वरचं वातावरण काय जबरदस्त दिसतं.
गाईज, हे त्र्यंबकेश्वरचं मार्केट तुम्ही इकडे बघा आणि समोरच भोलेनाथ महाराज, शिवशंकर महाराज यांचं मंदिर आहे. आणि तुम्ही इकडे मार्केट बघा. हे त्र्यंबकेश्वरचं मार्केट आहे. शॉपिंग करण्यासाठी भरपूर व्हरायटी आहे या साईडला, त्यामुळे तुम्ही मजबूत शॉपिंग करून जाऊ शकता इथे. माझी सिस्टर आता पर्स घेते, शॉपिंग चालू झालेली आहे तिची. तर तिला <laughs> नाशिकला नाही, त्र्यंबकेश्वरची शॉपिंग.
ते म्हणे तुमच्या नाशिकला नाही भेटत.
सो गाईज, तुम्ही इकडे बघू शकता, हे जे समोर जे मंदिर आहे अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. हे पण मंदिर खूप छान आहे.
इथंच जायचं का ना?
हा, आता आपल्याला म्हाळसा देवीला जायचंय. ते समोर जे मंदिर आहे ना, ते अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. आणि हा इकडे आता आपण म्हाळसा देवीला चाललो. सो गाईज, तुम्ही तिकडे समोर बघू शकता, ती ब्रह्मगिरी आहे त्या साईडला. या साईडला निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर आहे, म्हाळसा देवी मंदिर.
हेच हे बघा, निवृत्तीनाथ महाराज मंदिरांचं बांधकाम चालू आहे. इथे निवृत्ती महाराजांनी समाधी घेतलेली आहे या मंदिरामध्ये. आणि आता आम्ही इथून म्हाळसा देवी मंदिरात चाललेलो आहे. आणि तुम्ही ते वरती बघू शकता, गंगाद्वार आहे तिकडे. म्हाळसा देवी माते की जय.
सो मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे आहे ते म्हाळसा देवी मातेचं मंदिर आहे. तर आता आपण जाऊया दर्शनाला. त्याआधी मी तुम्हाला दाखवते इकडचं त्र्यंबकेश्वरचं वातावरण कसं आहे. तर माझ्या मागे बघा तुम्ही. तसंच नाशिक आणि त्र्यंबकेश्वर हे एक थंड हवेचं ठिकाण आहे.
तर ही आमची म्हाळसा देवी माता आहे, कुलस्वामिनी देवी माता.
संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर येथून म्हाळसा देवी मातेचं मंदिर अवघ्या 2 मिनिटावर आहे. तर म्हाळसा देवी मातेचं मंदिर एकदम निसर्गरम्य ठिकाणी आहे. समोरच्या बाजूस ब्रह्मगिरी पर्वत आहे, दुसऱ्याच बाजूस गंगाद्वार आहे, बाजूलाच नीलपर्वत देखील आहे आणि तीर्थक्षेत्र असल्यामुळे एक वेगळंच पावित्र्य आहे. देवीची मूर्ती मोठी असल्यामुळे देवीला 11 वारी साडी नेसवण्यात येते.
चल चल आजा. Thank you.
सो गाईज, माझं दर्शन करून झालेलं आहे म्हाळसा देवी मातेचं आणि खरंच खूप छान वाटलं दर्शन करून. खूप दिवसाचा प्लॅन होता आमचा इकडे येण्याचा की देवीचं दर्शन करायचं आहे, तर योगायोग आम्ही आज आलेलो आहोत. तर देवीचं दर्शन करून खूप मस्त वाटलं. तर तुम्ही ह्या साईडला बघा, इकडे आहे ब्रह्मगिरी ह्या साईडला आणि ह्या साईडला आहे गंगाद्वार. तर ते खूप उंच आहे ब्रह्मगिरी आणि गंगाद्वार तो खूप उंच आहे. ट्रॅकिंगसाठी पण एकदम बेस्ट आहे. जर योगायोग जर आमचं कधी आलं ब्रह्मगिरी किंवा गंगाद्वारला जाण्याचा योग, तर तुम्हाला मी नक्की देवी मातेचं मंदिर आहे.
इथे म्हाळसा
जर तुम्हाला दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही नक्की या. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय म्हाळसा माते की जय.